लेप बघा, लेप. बरोबर एक टोपला भरलाय बघा. इथे बघताय कोलंबीची शॉर्टिंग चालू आहे, कोलंबी निवडतायत. तर नमस्कार मंडळीनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. एकदम थेट दर्यादेवाच्या कुशीतून सर्वांचा स्वागत आहे. तर कालची व्हिडिओ बघितला तर आपल्या कोलंबीची जास्त मिळाली नाही कोलंबी, कारण वारा पण भरपूर होता. आणि त्याच्यामध्ये दुसरा एक प्रॉब्लेम असा होत होता की जिथे कोलंबीचा म्हावरा होता तिथे नेमकाच चिखल होता खाली, त्याच्यामुळे डोल आपण आपली जी डोल टाकायचो ती डोल नेहमी त्या जे दोन वेळा आपण डोल टाकली तेव्हा तेव्हा ती त्या चिखलामध्ये फसत होती. तर आज मस्त क्लायमेट आहे, पाऊस पण आहे बघा, जबरदस्त पाऊस पडतोय बघा, दिसत असेल तुम्हाला, दिसतोय काय? दिसला का बाई दिसला, दिसतोय का पाऊस दिसतोय. तर आता पण आपण गावाच्या समोरच आहोत गेल्या कालच्यासारखे. पण हे बघा एवढा शांत मकान, म्हणजे आज दर्यादेव आपला एवढा शांत झाला आहे. पण एक गोष्ट आहे की पाऊस चालू आहे, काल पाऊस नव्हता पण आज पाऊस जबरदस्त चालू आहे बघा, तुम्हाला दिसत असेल पाऊस दिसतोय की नाही, दिसतोय की नाही. मोबाईल पूर्णपणे आपला भिजला आहे आणि पाऊस पडतो या. हा बघा, आज फिशिंगसाठी बोटी बघा किती आहेत. तर आज मजा येणार आहे फिशिंग करण्यासाठी, कारण आज कोलंबी भरपूर आहे, चांगला रिपोर्ट आहे कोलंबीचा. तर आता बघूया आपल्याला एक 15 मिनिटं तर झाली तर आपल्याला डोल टाकून. तर आणि तुम्ही इथं बघताय किती बोटी आहेत बघा आज. आज बंपर कोलंबी आहे, बंपर. हे बघा सर्व फिशिंग करतायत. ह्या साईडला बघा, आपल्या मागे बघा किती बोटी चालतायत.
हे बघा किती जवळजवळ डोली वरतात कोलबीचे. ही आपली बोट आहे, वरच्या घरची मोठी बोट आहे आपली. आज किती आहेत बघा फिशिंगसाठी. हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला मी आताच दाखवले हे दोन बोटी की केवढ्या जवळून डोल खेचत होते. आणि हे बघा दोघांचा पण आता झेंगाट झाला. हे बघा ही एक बोट आणि ही आपली बोट आहे. तर दोघांचे डोली खेचता खेचता दोघांचे पण डोली एकमेकात अटकलेत. आता खेचतात आहे दोघं पण, एकदमच जवळून गेले ते डोलवरात, म्हणून ते आता हे झालंय. हा बघा हा पण अटकला. हे तीन बोटींचा झेंगाट झालाय, तीन बोटींचा झेंगाट. हे दोन बोटी आणि ही एक बोट. आज दर्या बघा किती शांत आहे, वारा वगैरे अजिबात लागत नाही. आणि कालची तुम्ही व्हिडिओ बघितला असाल याच्या अगोदरची, किती वारा सुटला होता जबरदस्त. आणि त्याच्यामध्ये कोलंबी पण होती कालची फिशिंगला. पण कोलंबी पण अशा ठिकाणी होती की पूर्णपणे चिखलामध्ये होती. आणि सगळ्यांचे डोले आहेत ना, म्हणजे कोलंबीची जी जाली आहे ती सगळी चिखलामध्ये भरत होती, चिखलात जाऊन फसत होती कोलंबीची जाली. तर आज एकदम शांत आहे आणि आज कोलंबीचा म्हावरा पण चांगला आहे. तर आपण मगातपासून बोटी बघतो किती आहेत फिशिंगसाठी. पप्पांनी रेनकोट बघा कसा घातलाय. हे आपल्या बोटीवरचे रेनकोट असे येल्लो येल्लो. आज दर्यादेव आपल्यावर खुश आहे. बघा आपल्यासाठी किती दर्या शांत ठेवला आहे. क्लायमेट पण चांगला आहे तसा, पण पाऊस पडतोय. दर्यादेवानी आपल्यासाठी दर्या तर शांत ठेवलायच आहे, त्याच्यात कोलंबी पण मस्त चांगली कोलंबी पण दिलाय आपल्याला. हे बघा पप्पा बोंबलतायत की डोल वरूया. चला तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. मी डोलकर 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 दर्याचा राजा, भर पाण्यामध्ये दर्याला करतोय जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा.
तर ते लोखंडी तुम्हाला दिसते ना, तर ते खेचलात वरती घेतलात, त्याला आम्ही पलीट बोलतो, पलीट. आता थोडे चालवतील ते आणि मग जाली ओढतील. डोल खेचला आम्ही,
परत घ्या, परत घ्या, परत घ्या. नाही नाही, रुंदा घ्या, रुंदा रुंदा.
बरोबर एक टोपला भरलाय बघा.
नाही रे,
हे बघा,
सेम सोडायचे आता.
ह्याला बोलतात शेपूट डोलीची. ही अशा प्रकारे सोडली जाते डोल. हे बघा दादा सोडतोय.
त्या कोणत्या पंक्चर नाही, कोणतं नाही. ए, ते तिकडे काय रे?
हो हो, हाय हाय, मी हाय. बघा कशी जाली लावली जाते आपल्या, डोल लावली जाते कोलंबीसाठी. व्यवस्थित सोडायला लागते दोन्ही बाजू.
मग ते सोड रे, सोड सोड.
ते बघताय कोलंबीची शॉर्टिंग चालू आहे, कोलंबी निवडतायत. बघा कसा व्हिडिओ शूट करतोय मी तुमच्यासाठी. बोट चालवता चालवता व्हिडिओ शूट करतोय, जेणेकरून तुम्हाला जे काय आपल्याला मिळतंय ते तुम्हाला मला पूर्णपणे दाखवायचं आहे. चांगला व्हिडिओमध्ये तुम्हाला जे पण चांगलं आहे ते मी चांगलाच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो आता पाऊस बघा किती जबरदस्त येतोय. बघा मोठी साठ येते, एकदम भारी. ग ग ग ग ग ग ग. इकडे बघा मकान कसं आहे, पूर्ण डोंगर दिसतोय. आणि या साईडला बघा काय क्लायमेट केलाय, जबरदस्त. जोरात पाऊस येणार आहे. पाऊस आलाच तर तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा इथं आता डोल पण वरतात आहेत. पण आज चांगला आहे, सगळ्यांना कोलबी आहे मस्त चांगली, चांगली म्हणजे एक एक दीड दीड वजा कोलबी येते आहे सगळ्यांना. तर आजचा दिवस चांगला आहे, आज दर्यादेव चांगला खुश आहे आपल्यावर. पण आता जे काय येते साठ पावसाची ती एकदम बेकार येते. हे बघा तुम्हाला दिसत असेल पूर्ण सफेद सफेद करत येते. हे बघा आता सावकाश सावकाश आता पूर्ण आपण त्या साठेमध्ये जाणार, फुल पावसात जाणार आता सावकाश सावकाश. इथं मकान बघा एकदम, इथं क्लायमेट बघा एकदम एकदम क्लिअर दिसतोय. आणि या साईडला बघा वरती पूर्ण काला काला दिसतोय आणि खाली बघा मगाशी एकदम शांत होता दर्या आणि आता बघा कसा आता सावकाश सावकाश बघा कसा क्लायमेट चेंज होत चाललाय. पाऊस आला तर असा येणार आहे काय तुम्ही म्हणजे आपण आता हे नाही करू शकत, ट्रस्ट नाही देऊ शकत, कारण मगाचपासून आहे ना सकाळपासून एकदम शांत होता आणि आता बघताय जबरदस्त पाऊस येतोय आहे आणि घोंगड्या पण नाही आहेत अंगावर, तर शक्यतो भिजणार आहोत आपण. आणि आपण अजूनपर्यंत डोल वरतोय, मगाशी जी टाकली डोल आपण ती अजून पण खेचतोय आहे. हे बघा पाणी बघा, पाणी बघा, हे बघा पूर्ण गोल टर्न मारतोय. आणि हे बघा ह्या साईडला क्लायमेट बघा एकदम क्लिअर आहे. आणि हे बघा भाऊ पाऊस येतोय भाऊ, लय मजा येणार आहे. आता बघूया आपल्याला जबरदस्त असा पाऊस बघायला मिळणार आहे. आणि त्या साईडला ना एकदम लांब आहे, तुम्हाला दाखवलं असा पूर्ण बांगडी उठली आहे, बांगडी म्हणजे काल आपण जी बघितली ना, तुम्हाला मी एका व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय, पूर्ण बांगडा उठला होता, वर आला होता पूर्ण, तसाच त्या साईडला झालाय, पण त्याचा भरपूर लांब आहे, तुम्हाला मी दाखवू नाही शकत. हे बघा पहिल्या डोलीचा मावरा, एक वजा फुल झालाय, एक टोपला भरलाय मस्त. आता या दुसऱ्या डोलीला बघूया काय येतंय, कारण आता आशा कमी आहे जरा की चांगली कोलंबी भेटेल आपल्याला, कारण क्लायमेट बघताय तुम्ही एकदम बेकार आणि खराब झाला आहे. या साईडला बघा कसा दिसतोय क्लायमेट आणि या साईडला बघा कसला येतोय जबरदस्त. आणि आला आता जोरात पाऊस खतरनाक. ए दादा रेनकोट घाल, दादा जो रेनकोट बघा कसला आहे प्लास्टिक. आणि पप्पा आता भिजणार आहेत, पप्पा जवळ काहीच नाही आहे. बघा आपले कोळी लोक आता भर पावसात बघा कशी फिशिंग करणार आहेत कोलंबीची. हे बघा येतोय येतोय जोरात, हा बघा आला जोरात.
ए आला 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 पाऊस आला, पाऊस आला जोरात. हे बघा दादा बघा, गोवा दादाची बोट बघा, हे पण सकाळपासून फिशिंग करतात आहेत आणि आम्ही आलो 8 वाजता. पाऊस आला, पाऊस आला. आता बघा आम्ही कसे पाऊस हे घेतलंय, कपडा घेतलाय, नवीन कपडा आहे. हे बघा पप्पा आणि मी बसलोय आतमध्ये आणि आता आलाय पाऊस जोरात. आणि कोली बांधव बघा किती मेहनत करतात हे बघा.
ए वराचा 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 आहे बघ काय.
क्लायमेट बघा, क्लायमेट. हे बघा लेपा बघा मोठे मोठे, आणि हे बघा मोठी लेप बघा, मला दाखवतो मोठी लेप. दुसऱ्या डोलीचा मावरा थोडा कमी आलाय पहिल्यापेक्षा. दादा लेप दाखवती, लेप बघा कसली मोठी लेप आहे बघा, लेप बघा लेप. या पप्पाने लेप बघा किती मोठे पकडले. फायनली आलोय आता बंदरात आपण. हे आपला टाकवेला बंदर तुम्हाला माहीतच असेल. आणि हे आजचा आपला मावरा लेपा बघा, लेपा ही बघा किती मोठी आहे. ही बघा, ही बघा, ही बघा कशी करते, ही बघा, ही बघा किती मोठी आहे.